चार कोटी शेहेचाळीस लाख शेहेचाळीस हजार आठशे नव्याण्णव रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी साईराम मल्टीस्टेटवर तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक दोन हजार सतरापासून दोन हजार तेवीसपर्यंत घडलेली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या Sairam urban multistate co-op credit society limited शाखा तलवाडा या ठिकाणी संगनमत करून ठेवीदारांच्या जास्त व्याजाचे आमिष दाखवून मुदत ठेव स्वीकारून फिर्यादीच्या ठेवीदारांची व अन्य फिर्यादी व अन्य ठेवीदारांची फसवणूक करून विश्वासघात केला. म्हणून यामध्ये एकूण चार कोटी शेहेचाळीस लाख शेहेचाळीस हजार आठशे नव्याण्णव रुपयाची फसवणूक झाली आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी कृष्णा दामोदर शिंगारे, वय साठ वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार तलवाडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून साधना शाहीनाथ परभणे, शाहीनाथ विक्रमराव परभणे व इतर संचालक मंडळ यांच्या विरोधात तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये कलम चारशे वीस, चारशे सतरा, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीस भादवी सहकलम तीन चार महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हित संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवनुसार तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कोळी हे करत आहेत.